श्रावण महिना म्हटलं की सणोत्सवांचा काळ. या काळात महिलांमध्ये साज शृंगार व खरेदीला घेऊन उत्साह दिसून येतो. म्हणूनच महिलांना लागणाऱ्या साज शृंगार व गृह सजावटीच्या वस्तू तसेच पेहराव व रुचकर पदार्थांची मेजवानी अशी अनोखी पर्वणी उपलब्ध करून देणाऱ्या नवचेतना महिला मंडळाचे कार्य प्रशंसनीय असल्याचे गौरवोद्गार आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी व्यक्त केले. नवचेतना महिला मंडळाचा पदग्रहण समारंभ दीपक उद्योग वॉलमार्ट जवळ AMRAVATI येथे मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. हनुमान चालिसा व महाआरतीने कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. तदनंतर नवचेतना महिला मंडळाच्या नूतन कार्यकारिणीतील अध्यक्ष राधा मंत्री, उपाध्यक्ष रचना करवा, सचिव सारिका लड्डा, सहसचिव सोनाली जाखोटिया, कोषाध्यक्ष माधुरी सोनी, प्रसिद्धी प्रमुख चैताली राठी, सल्लागार प्रतिभा काकाणी व सभासदांचा पदग्रहण सोहळा पार पडलाय. यावेळी माजी अध्यक्ष इंदू राठी व अनिता राठी यांनी नवीन कार्यकारिणीला शपथ दिली आहे. यावेळी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी नवचेतना महिला मंडळाच्या सामाजिक उपक्रम व व्यक्तिमत्व विकास तसेच महिलांसाठीच्या कार्यक्रमांची प्रशंसा केली. यावेळी डॉक्टर सुविधा जाजू, उर्मिला कलंत्री, डॉक्टर किरण जाजू, सरिता सोनी, माधुरी छावरिया, माधुरी छावछरिया यांना निमंत्रित करून स्वागत करण्यात आलं. त्यांनी महिलांना विविध विषयांवर मार्गदर्शनही केलंय. कार्यक्रमाला कविता तापडिया, शोभा बियाणी, किरण राठी, सुषमा राठी, अपर्णा मुंदडा, कीर्ती चांडक, अर्चना बंग आदींसह नवचेतना महिला मंडळाच्या पदाधिकारी व सदस्य उपस्थित होत्या. यावेळी महिलांनी विविध हौशी खेळाच्या माध्यमातून आपला आनंद द्विगुणित केलाय. Bureau report, RCN news.